राग अनावर झालेला माणूस काहीही करू शकतो याचा प्रत्यय सिल्लोड शहरात आला. आपल्या अनुपस्थितीत मित्र घरी आल्याचं पाहताच बायकोसोबत अनैतिक संबंध असतील या संशयातून सिल्लोड शहरातील आनंद पार्कमध्ये ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव फारुख खान इब्राहिम खान पठाण वय वर्ष अठ्ठेचाळीस असं आहे, तर त्याचा खून करणाऱ्या मुख्य आरोपी श्यामधन बैनाडे वय वर्ष पंचेचाळीस हा आहे. पोलिसांनी बैनाडेचे पत्नी गीता श्यामधन बैनाडे वय वर्ष त्रेचाळीस व एका विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत फारुख याचा उदय उर्फ मुन्ना कुलकर्णी हा मित्र आहे. मुन्नामार्फत आनंद पार्क इथे राहणारी गीता श्यामधन बैनोडिहेच्या सोबत फारुखची मैत्री झाली होती. चोवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता फारुख हा गीताला भेटण्यासाठी तिच्या घरी आनंद पार्क येथे गेला होता. दरम्यान पुढे साडेआठ वाजण्याच्या सुमारास अचानक गीताचा पती श्याम घरी आला. फारुखला बायकोसोबत पाहून त्याचा राग अनावर झाला. बायकोसोबत फारुखचे अनैतिक संबंध असल्याचा संशय आल्याने पतीने ट्रकमधील लोखंडी रॉड काढून फारुखच्या डोक्यात जोरात घातला. यात फारुखनं जागीच जीव सोडला. यानंतर श्यामधन तिथून पसार झाला. या दरम्यान मुन्ना कुलकर्णीचा फारुखचा फोनवर फोन आला. तो फोन गीताने उचलला. त्याने तिला सगळी हकीकत सांगितली. मुन्नाने घरी गाठून तात्काळ फारुखला सिल्लोड येथे रुग्णालयात नेले. येथे डॉक्टरांनी तपासून फारुखला मृत जाहीर केले. फारुख आणि गीता एकमेकांना ओळखत होते. फारुख हा गीताला भेटण्यास तिच्या घरी गेला होता. पतीच्या हल्ल्यात फारुखचा मृत्यू झाला. आता आपण फसू असं वाटल्याने गीताने फारुखचा दुचाकीवर अपघात झाल्याचं सांगितलं. मात्र पोलिसांना संशय आल्यावर उलट तपासणी केली आणि गीताने गुन्ह्याची कबुली दिली. मयत फारुख पठाण हा अंधारी येथील एका शाळेत शिक्षकाची नोकरी करायचा. तो सिल्लोड येथील अंबादास नगरमध्ये राहत होता. तो आरोपी श्यामधन बैनाडे हा ट्रक चालक असून फारुख व त्याची जबरदस्त मैत्री होती. मृत फारुखचे वडिलांच्या तक्रारीवरून श्यामधन बैनाडे, गीता श्यामधन बैनाडे आणि अनोळखी एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. खून करून आरोपी रात्री पसार होणार होता. मात्र पोलिसांनी सापळा रचून त्याला डोंगरगाव फाट्यावर गुरुवारी रात्री अकरा वाजता अवघ्या दोन तासांच्या आत अटक केली.